मदतीला जिथे आपत्ती असते जसे शिवसैनिक धावून जातात आपत्ती संकटात, त्यावेळेस RSSचे लोकही असतात. मी कुणाची कुणाशी तुलना करताय? देशद्रोह्यांची तुलना देशभक्तांशी, हे तुमचं हिंदुत्व आहे. राम भक्तांना हरामखोर म्हणणारे कोण? हनुमान चालीसामध्ये जेलमध्ये घालणारे कोण? सगळं झालं, सगळं करून वरून म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. मग हनुमान चालीसा म्हणणाऱ्याला जेलमध्ये टाकलं, त्यावेळी तुमचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? ही सगळी उदाहरणं मी जी दिली, हे सगळं करताना तुमचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? तेव्हा हिंदुत्व आठवलं नाही. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर बांधा आणि काश्मीरचं 370 कलम हटवा. बाळासाहेब म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री बनवा, ही दोन्ही कामं मी करेन. मग ही दोन्ही कामं कोणी केली? या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी केली. मग बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणाऱ्यांना शिव्या आणि बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला कायम दूर ठेवलं त्यांच्या नावाने तुम्ही गाणार ओव्या, हे कसलं हिंदुत्व आहे? हे काय, हे काय म्हणजे काहीतरी बोला तरी बोला, त्याला काहीतरी हे असलं पाहिजे. आणि म्हणून हिंदुत्व हा शिवसेनेचा आत्मा आहे आणि मराठी हा आमचा श्वास आहे. राजकारण आणि मतांसाठी कधी आम्ही हिंदुत्व सोडणार नाही, कधी मराठीला अंतर देणार नाही. एवढा शब्द मी या ठिकाणी आपल्याला द्यायला आलोय. अरे आता मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले, भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये, come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे. आणि म्हणाले मारायला आलात तर म्हणाले मारायला आला तर ॲम्ब्युलन्स घेऊन या. आता काय बोलायचं, ॲम्ब्युलन्स घेऊन या, ॲम्ब्युलन्स मधून परत जाल म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ, तुम्ही परत जाल. पण नुसताच शोर करून शोर मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचा कातड पांघरून लांडगा वाघ होत नाही. त्याला शेर का कलेजा लगता है आणि मनगटात जोर लागतो. नुसता तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. आणि तोंडात दम असून चालत नाही, तर मनगटात दम लागतो. तो या माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे. आमच्या नादाला लागू नका तुम्ही. अरे तुम्हाला आम्ही 2-2.5 वर्षापूर्वी दाखवलंय, 3 वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी घोडे फरार करून टाकले आम्ही. आमच्या नादाला काय लागताय? अरे हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. बाळासाहेबांनी भाषणात सांगितलंय, धर्मवीर आनंद दिघेंच्या तालमीतले लोक आहेत, हा एकनाथ आहे. अरे आमच्या नादाला कशाला लागतं? आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही. हम किसको छेड़ते नहीं, अगर हमें कोई छेड़ेगा तो हम छोड़ते नहीं. जाऊ द्या, त्या भंगाराची तरी कशाला अपमान करताय. परवा पहलगाम गेल्या महिन्यात पाकड्यांनी आपल्या आया बहिणींचं कुंकू पुसलं, आपल्या आया बहिणींचा सिंदूर पुसला. मराठी बहिणी इतर जातीच्या बहिणी होत्या, डोळ्या देखत त्यांच्या कर्त्या पुरुषाला गोळ्या घालण्याचं पाप पाकड्यांनी केलं. आणि मग मराठी बहिणी महाराष्ट्रातले होते, आम्ही गेलो त्यांच्या घरी, त्याचं सांत्वन करायला गेलात तुम्ही? कधी गेलात? कधी जाणार नाही. कारण तेव्हा कुठे होते?
सुट्टी होती. तेव्हा कुठं गेलं होतं तुमचं देशप्रेम? तेव्हा कुठं गेलं होतं तुमचं मराठी प्रेम? कुठं गेलं होतं बहिणींवरचं प्रेम? ऑपरेशन सिंदूर झालं, दहशतवाद्यांचे अड्डे भारतीय लष्कराने उद्ध्वस्त केले. फक्त 20 मिनिटात हवाई दलाच्या विमानांनी 20 मिनिटात पाकिस्तानची चरबी उतरून टाकली. हमारी फौज ने और मोदी जी ने पाकिस्तान के घमंड को तोड़ा है. ओ पाकिस्तान, ये कांग्रेस का हाथ नहीं, ये मोदी जी का हथौड़ा है. लक्षात ठेवा, आता पूर्वीचे दिवस गेले. मगाशी श्रीकांतनी सांगितलं की किती हमले झाले तरी सुद्धा कधीही भारत सरकारने यापूर्वीच्या 2014 पूर्वीच्या, आणि म्हणून सांगतो तुम्हाला, कोणी किती अफवा पसरवल्या, लाडकी बहीण योजना बंद होईल, पण मी सांगतो ही कोणी किती अफवा पसरवल्या, खोट्या काय काय म्हणाले, काही प्रयत्न केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. गर्दीमध्ये जेव्हा गर्दी.